Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. आमच्या फर्मची दुसऱ्या दिवशी तातडीची बोर्ड मीटिंग बोलावली गेली. आम्ही सगळे दाटीवाटीने बोर्डरूममध्ये बसल्या बसल्याच मला जाणवले की काहीतरी गंभीर गोष्ट घडलेली आहे. वयोवृद्ध मॅनेजिंग श्रोत्रेंनी पहिल्यांदा जमलेल्या लोकांना सांगायला सुरुवात केली, मला तुम्हाला सांगायला अतिशय दुःख होत आहे की काल श्री जतीन यांची जेव्हा एअर अटलांटिकची केस चालली होती तेव्हा त्यांना हृदयविकाराचा झटका आला. सध्या ते I C C यूमध्ये आहेत. त्यांची प्रकृती आता तरी सुधारत आहे असे त्यांच्या डॉक्टरांनी मला सांगितले. परंतु जतीन यांनी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, जो मला वाटते की मी तुम्हा सर्वांना कळवायला पाहिजे. जतीन यांनी आपली फर्म सोडून जायचे ठरविले आहे. त्यांनी वकिलीही न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ते आपल्या फर्ममध्ये कधीच परत येणार नाहीत. हे सगळं ऐकून मला तर फारच मोठा धक्का बसला. मला माहीत कारण मला माहिती होतं की जतीन खूप अडचणींना तोंड देत होता, परंतु तो फर्म सोडेल असे कधी वाटलेच नव्हते. आमची एवढी जवळची मैत्री होती की खरं तर त्याने मला हे स्वतः येऊन सांगायला पाहिजे. त्याने मला हॉस्पिटलमध्ये सुद्धा भेटू दिले नाही. जेव्हा जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा त्याने तिथल्या नर्सेसना सांगून ठेवले होते की ते झोपले आहेत, त्यांना आता भेटता येणार नाही असा निरोप मला सांगा. मला फोन घ्यायचाही त्याने टाळला. कदाचित त्याला त्याचे पूर्वायुष्य विसरायचे असेल आणि कुणी सांगितले, कदाचित त्याला मला बघितल्यावर त्याचीच आठवण येत असेल. पण मला मात्र अतिशय वाईट वाटले. या सगळ्या घटनांना आजपर्यंत तीन वर्ष उलटून गेली. मी शेवटचे त्याच्याबद्दल ऐकले की तो काही विशिष्ट हेतू मनात धरून भारतात गेला आहे. त्यांनी आमच्या पार्टनरला एवढेच सांगितले की त्याला अतिशय साधे आयुष्य जगायचे आहे. त्याला काही प्रश्नांची उत्तरे हवी आहेत आणि कदाचित ती उत्तरे त्याला भारतासारख्या गूढ देशात नक्कीच मिळतील.
आणि त्यासाठीच तो भारतात गेलेला आहे. त्याने त्याचा बंगला विकला, जेट विकले, त्याचे ते बेटावरचे घर विकले आणि त्याची फेरारीसुद्धा विकली. माझ्या मनात विचार आला की जतीन आता भारतीय योगी होणार? कायदा गूढ मार्गाने जातो हेच खरे. ह्या तीन वर्षात मी जो जास्त काम करणारा तरुण वकील होतो तो हालचाल मंदावलेला मध्यमवर्गीय गृहस्थ झालो. जेनीशी माझे लग्न झाले. मुले झाली. कदाचित मुलांमुळे असेल पण मी थोडासा बदलत गेलो. माझी जगाकडे बघण्याची दृष्टी बदलतच चालली होती. माझे वडील नेहमी म्हणायचे, जॉन, तू जेव्हा मृत्युशय्येवर असशील तेव्हा तुला क्वचितच ऑफिसमध्ये नसावेसे वाटणार. आणि मी घराकडे थोडेसे लक्ष द्यायला लागलो. मी आता नोकरीत आणि कौटुंबिक जीवनात चांगलाच स्थिरावलो होतो. रोटरी क्लबचा मेंबरदेखील झालो होतो. शनिवारी माझ्या अशिलांबरोबर गोल्फ खेळत होतो. पण मी जेव्हा जेव्हा एकटा विचार करत बसलेलो असायचो त्यावेळी मला हमखास जतीनची आठवण यायची. काय झालं असेल? त्याचं काय चाललं असेल? आम्ही अनपेक्षितरित्या दुरावल्यानंतर तो मला कधी भेटलाच नाही. कदाचित तो भारतात स्थिरावला असेल का? भारत हा वैविध्यपूर्ण देश आहे. तिथे तर त्याच्या अस्वस्थतेला शांतता मिळाली असेल का? तिथे तरी त्याने घर केले असेल का? कदाचित नेपाळच्या डोंगरदऱ्यांत भटकत असेल. एक मात्र होते की तो परत वकिली करायला लागला नव्हता. कोणालाही त्याचे साधे पोस्टकार्डसुद्धा आलेले नव्हते. त्याने स्वेच्छेने हा अज्ञातवास स्वीकारलेला होता. त्यानंतर दोनच महिन्यांनी माझ्या काही प्रश्नांची उत्तरे मला मिळाली. माझ्या केबिनमध्ये मी माझ्या शेवटच्या अशिलाचे काम संपवून विसावे विसावलो होतो. अतिशय धावपळीच्या दिवसातले किचकट काम संपवून मी नुकताच विचार करत बसलो होतो तेवढ्यात माझी कायदेविषयक अभ्यासातली अत्यंत हुशार मदतनीस जीनिव्ही माझ्या केबिनमध्ये डोकावली. जॉन, तुम्हाला भेटायला एक गृहस्थ आले आहेत.
ते म्हणतायत की त्यांचे महत्त्वाचे काम आहे. ते तुम्हाला भेटल्याशिवाय जाणार नाहीत. मी आता बाहेर चाललोय. मी काहीतरी खाईन आणि नंतर मला हॅमिल्टनची केस संपवायची आहे, त्यावर मी आज काम करणार आहे. आज मला कोणालाही भेटायला वेळ नाहीये. त्यांना सांग की मी आज भेटू शकणार नाही. बाकीच्या लोकांसारखे तारीख वेळ ठरवून घ्या आणि मग या म्हणावं. ते जर ऐकत नसतील तर खुशाल सिक्युरिटीला बोलाव. पण ते ऐकतच नाहीयेत. त्यांना नाही हे उत्तर ऐकायचे नाहीये. क्षणभर मला वाटले की आपणच सिक्युरिटीला बोलवावे, पण मग विचार केला, खरंच कुणी गरजू असला तर? म्हणून मी माघार घेतली. मी म्हटलं, ठीक आहे, पाठव त्यांना आत. कदाचित माझा काहीतरी धंदा होईल. माझ्या ऑफिसचा दरवाजा हळूहळू उघडायला लागला आणि जेव्हा पूर्णपणे उघडला गेला तेव्हा दारात परिस्थितीशी हसमुख तरुण उभा होता. तो उंच आणि हडकुळा होता. त्याच्यात शक्ती आणि अमर्याद उत्साह दिसत होता. त्याला पाहून मला माझ्या कायद्याच्या शाळेतल्या मुलांची आठवण झाली. तीही मुले अगदी चांगल्या कुटुंबातली, चांगल्या घरातली, उत्कृष्ट गाड्या असलेली आणि उत्तम मऊसूत अशी त्वचा असलेली होती. समोरच्या माणसात तारुण्य आणि उत्साह ओतप्रोत भरलेला होता आणि त्याहीपेक्षा त्याच्या चेहऱ्यावर शांतता व दैवी शक्तीचा वास असल्यासारखा वाटत होता. त्याची भेदक नजर माझ्या अंतःकरणाचा ठाव घेत होती. माझ्या मनात विचारचक्र सुरू झाले की हा एखादा सुप्रसिद्ध वकील माझी जागा पटकावायला आलाय की काय? अरेच्चा, हा तिथेच का थांबलाय? का मागच्या आठवड्यात मी जी घटस्फोटाची एका बाईची केस जिंकली तिचा नवरा असेल बहुधा. आपण सिक्युरिटीला बोलवायला सांगितले ही काही फार मूर्खपणाची कल्पना नव्हती तर? हे एक न अनेक असे सर्व विचार मनात येत होते. तो तरुण तिथे दारात तसाच माझ्याकडे पाहत हसत उभा राहिला. एखादा नामवंत गुरू आपल्या आवडत्या शिष्याकडे असे पाहतो तसेच तो बघत राहिला. जरा वेळाने त्या अस्वस्थ शांततेला भंग करीत तो आपल्या कमावलेल्या अधिकारवाणीने म्हणाला, तुझ्याकडे भेटायला आलेल्या लोकांना तू असेच वागवतोस का, जॉन? आणि ज्यांनी तुला कोर्टातले सगळे यशस्वी डावपेच शिकवले त्यांच्याशी तू असा वागतोस का? मी माझ्या व्यवसायाचे गुपित तुला सांगायलाच नको होते, तो हसतच म्हणाला.
माझ्या मेंदूत एक विचित्र संवेदना झाली. मी ताबडतोब तो मधाळ आवाज ओळखला. माझे हृदय जोरजोरात धडधडायला लागले. जतीन! अरेच्चा, माझा विश्वासच बसत नाहीये. खरंच तू आहेस का? तो मोठ्याने दिलखुलास हसला आणि मग माझी खात्री पटली. माझ्या समोरचा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून जतीनच होता. एक भारतीय योगी. त्याच्यात झालेल्या रूपांतराबद्दल मी फारच आश्चर्यचकित झालो होतो. सुरकुतलेला चेहरा, ते सारखं खोकणं, निस्तेज डोळे हे सर्व काही गायब झाले होते. वयस्कर दिसणारी रोगट शरीरयष्टी आणि शिथिल हालचाली सर्व काही गेले होते. माझ्यासमोर जो माणूस उभा होता तो आरोग्याच्या सर्वोच्च बिंदूवर होता. तुकतुकीत आणि तेजस्वी त्वचा, चकाकणारे भेदक डोळे, तारुण्यपूर्ण आणि उत्साहवर्धक शरीरयष्टी, प्रसन्न चेहरा या सर्वांपेक्षाही मला त्याच्या उपस्थितीने सर्व वातावरण एखाद्या दैवी शक्तीने भारल्यासारखे वाटत होते. तिथे बसल्या बसल्या त्याच्याकडे टक लावून पाहताना मला शांत, निवांत वाटत होतं. जिथे बसल्या बसल्या माझ्यासमोर बदल बसलेला माणूस आता एखाद्या ए क्लास वकिली फर्मचा वरिष्ठ भागीदार नव्हता, तर माझ्यासमोर उभा होता एक ऊर्जा, उत्साह आणि तारुण्याने ओतप्रोत भरलेला एक हसरा, आदर्श, अंतर्बाह्य बदललेला माणूस. हा माझा रहस्यमय पाहुणा किती छान आहे बरं. तर माझ्या ह्या आजच्या द स्टोरीजमधून तुम्ही काय शिकलात? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तात्पर्य नक्की सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.